जय जय रघुवीर Samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करूया. तुमचे आजवरचे कठोर परिश्रम ठरवतात की उद्या तुम्ही उदयास आल्यावर किती चमकणार आहात. लोक दिखावा करत नाहीत, आपणच आपली कमजोरी सर्वांना सांगून आपलं आयुष्य घडवत असतो. त्यामुळे मित्रांनो, स्वतःची कमजोरी कोणालाही सांगू नका. धीर धरा, अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. तुम्ही काहीच करू शकत नाहीत असे जे म्हणाले आहेत ना, त्यांनाही सिद्ध करून दाखवायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही इतरांना तुमच्या गंतव्य स्थानाचा रस्ता विचारलात तर तुम्ही भरकटत जाल, कारण तुमच्या इतके तुमच्या गंतव्य स्थानाचे महत्त्व इतर कोणालाही कळत नाही. लोक तुमच्याबद्दल चांगले ऐकतात तेव्हा ते शंका घेतात आणि जेव्हा ते वाईट ऐकतात तेव्हा ते लगेच विश्वास ठेवतात. माणसाला जगात सर्व काही दिसते, फक्त त्याची चूक कधीच दिसत नाही. मित्रांनो, तुम्हाला जे वाईट वाटतं ते सोडून द्या, मग ते विचार असो, कृती असो किंवा मग माणूस असो. जीवनात तीन मंत्र नेहमीच लक्षात ठेवा. आनंदात कुणाला वचन देऊ नका, रागात कुणाला उत्तर देऊ नका आणि दुःखात असताना कधीच निर्णय घेऊ नका. मित्रांनो, सर्व सजीवांपैकी फक्त मनुष्यच पैसा कमावतो, पण किती विचित्र गोष्ट आहे ना की कोणताही सजीव कधीच उपाशी मरत नाही आणि मनुष्याचे पोट कधीच भरत नाही. पराभूत होऊनही काही करण्याची हिंमत असेल तर समजून घ्या की तुम्ही पराभूत नाही आहात. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही हे करू शकता तेव्हाच तुम्ही अर्ध्या मार्गावर पोहोचलेले असता. सर्वात मोठी समस्या आपल्या मनाची आहे की अनावश्यक गोष्टींनाही ते मन धरून ठेवतं. मित्रांनो, तुम्ही कमकुवत शरीराने एक वेळ चालू शकता, पण कमकुवत आत्म्याने नाही. इतरांच्या चुकांवर आपली पापे आपण आठवत राहणे हीच सवय आपल्याला माणूस बनवते.
तुम्ही कितीही शहाणे असलात तरी मूर्ख बनल्यावरच प्रत्येकाला अनुभव येतो. मित्रांनो, तो डोळा सर्वोत्तम आहे जो स्वतःच्या कमतरता पाहू शकतो. मित्रांनो, जेव्हा वेळ निर्णय घेते तेव्हा ती कधीच काही चुकीचं करत नाही, फक्त थोडा वेळ लागतो. जी झाडे पोकळ असतात तीच पडली जातात आणि वादळांनाच नेहमी दोष दिला जातो. जर तुम्हाला खरोखरच काही करायचे असेल तर तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल. जर तुमचा आजचा दिवस अडचणींनी भरला असेल तर समजून घ्या की देवाला तुमचा उद्याचा दिवस मजबूत करायचा आहे. मित्रांनो, जर तुमचा तुमच्या देवावर विश्वास असेल तर परमेश्वरा माझ्यावर कृपा करा अशी कमेंट नक्की करा. जर तुम्हाला खरोखरच काही करायचे असेल तर तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल. मित्रांनो, तुम्ही बसून त्यांना सामोरे जाईपर्यंत अडचणी तुमच्या मागे येतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जीव धोक्यात असताना वेग दुप्पट होतो. अशी एकच व्यक्ती असते ज्याच्या डोळ्यात आपुलकीचे पाणी असते. मित्रांनो, अहंकाराच्या आत माणसाला ना स्वतःच्या चुका दिसतात ना इतरांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. लक्षात ठेवा, इथे कोणीही कोणासाठी मरत नाही, कारण काळ सगळ्यांना जगायला शिकवतो. आयुष्य एकदाच येते हे विधान अगदी चुकीचं आहे. खरं तर मित्रांनो, मृत्यू एकदाच येतो, आयुष्य तर रोज रोज येते. कांदाही रडल्याशिवाय आपल्याला कापता येत नाही, तर मग हे जीवन आहे हे असे कसे कापले जाईल? पण मित्रांनो, एक गोष्ट विसरू नका की तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तो परमेश्वर तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा. माणूस म्हणजे काय त्याला फारसे महत्त्व नाही, तर त्या माणसात काय आहे त्याला अधिक महत्त्व आहे. आपले सौंदर्य हृदयात असावे. लोक तर विनाकारण त्याला चेहरा आणि कपड्यात शोधत बसतात. मित्रांनो, वेळ कुप्रसिद्धपणे मंद आहे, हिला फक्त माणूसच बदलू शकतो. सर्वोत्तम माणूस त्याच्या खऱ्या शब्दाने ओळखला जातो. भिंतीवरही चांगल्या गोष्टी लिहिल्या असत्या तर बाहेरून शांत दिसण्यासाठी आतून खूप संघर्ष करावा लागतो.
मित्रांनो, दिसल्यावरच राग येईल, हरवलं तर कधी सापडणार नाही. आधी स्वतःकडे लक्ष द्या, मग वेळ मिळाला तरच लोकांकडे लक्ष द्या. वाईट काळ असा सुरक्षित असतो की तिथूनच यशाची शस्त्रे सापडत असतात. मित्रांनो, जे मरायला तयार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जगायला शिका. किती लोक तुम्हाला ओळखतात हे महत्त्वाचं नाही, परंतु ते तुम्हाला का ओळखतात हे खूप महत्त्वाचं आहे. चांगला विचार केला तर चांगलंच होईल, वाईट विचार केला तर वाईटच होईल. मित्रांनो, तुम्ही दिवसभर जे विचार करता तेच तुम्ही बनता, म्हणून आयुष्यात नेहमी चांगला विचार करा. मन मोठं असलं पाहिजे, मग सगळे आपल्याला मोठंच बोलू लागतील. मित्रांनो, पायाला झालेली दुखापत सावधपणे चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम सावधपणे जगायला शिकवते. आवाजात किती विचित्र शक्ती आहे. कडू बोलणाऱ्यांचा मधही विकला जात नाही आणि गोड बोलणाऱ्यांची मिरची देखील विकली जाते. मित्रांनो, झोप ही एक विचित्र गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुम्ही सर्व काही विसरून जाता आणि जर तुम्हाला झोप येत नसेल तर ती तुम्हाला सगळ्या गोष्टींची आठवण करून देते. मित्रांनो, बदाम खाऊन माणसाला जितकी बुद्धी येत नाही तितकी बुद्धी फसवणूक झाल्यावर मिळते. पैसा ही अशी गोष्ट आहे जी माणसाला शिखरावर नेऊ शकते, पण माणूस पैसा वरच्या दिशेने नेऊ शकत नाही. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की डोंगरावर चढणारी व्यक्ती नेहमीच वाकून चालत असते आणि डोंगरावरून उतरणारी व्यक्ती नेहमी लटकत चालत असते. याचा अर्थ असा आहे की जर एखादी व्यक्ती वाकलेल्या स्थितीत चालत असेल तर ती व्यक्ती उंचीकडे आणि यशाकडे वाटचाल करत आहे. पण जर एखादी व्यक्ती आगरकर चालत असेल तर त्याचा अर्थ स्पष्ट होतो की आता तो अपयशाच्या दिशेने खाली जात आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की अभिमानाची शक्ती देवाला देखील सैतान बनवू शकते आणि नम्रतेची शक्ती सैतानाला देखील देव बनवू शकते. बऱ्याचदा लोक म्हणतात की जे तुमच्या नशिबात असेल ते तुम्हाला मिळेल, परंतु श्रीकृष्ण म्हणतात की माणसाने कधीही नशिबावर काही सोडू नये, तर त्याच्या मेहनतीवर त्याने विश्वास ठेवावा. कारण मित्रांनो, जे लोक नशिबावर अवलंबून असतात ते नेहमीच वाया जातात. माणसाने नेहमी काम करण्यासाठी संघटित असलं पाहिजे, कारण जी लोक संघटनेशिवाय काम करतात ते यशस्वी होत नाहीत आणि त्यांना कधीही आनंद मिळत नाही. मित्रांनो, एखाद्याने अनावश्यकपणे पैसा खर्च करू नये, परंतु ते पैसे वाचवले पाहिजेत, जेणेकरून भविष्यातील समस्यांना तोंड द्यावे लागेल. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, मग ते सौंदर्य असो किंवा पैसा असो. म्हणून माणसाने सौंदर्याचा किंवा पैशाचा अभिमान बाळगू नये. मित्रांनो, जीवन जगत असताना स्पर्धा ही स्वतःशीच असली पाहिजे, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हराल. बघण्याचा दृष्टिकोन नेहमी चांगला ठेवा. आपण जे नाही ते मिळवण्याच्या नादात आपल्याजवळ जे आहे ते गमावून बसतो. मित्रांनो, जगणं धावपळीचं आहे, धकाधकीचं आहे, कुणीच नाकारणार नाही. पण म्हणून जर आपण आपल्या जगण्यातला सगळा आनंदच गमावून बसलो तर मग आपल्या जगण्यालाही काहीच अर्थ उरणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आजचा क्षण न जगता उद्या किंवा परवा कदाचित मिळणाऱ्या क्षणांच्या मागे आपण कशासाठी धावत असतो. एकीकडे जीवन क्षणभंगूर आहे हे आपल्याला मान्य असते, तर दुसरीकडे आपण वर्तमान काळाच्या आनंदात न जगता भविष्यकाळात जगण्यासाठी आपली धडपड चालू असते. उद्या हे मिळाले की परवा ते करू, आणि याच नादात मित्रांनो आपण आपलं आजचं जीवन विसरून जातो आणि असं करत करत आपलं आयुष्य कधी संपून जातं ते आपल्यालाही कळत नाही.
मित्रांनो, एखादी गोष्ट मनापासून करावीशी वाटली तर जरूर करा. आज करू का, आत्ता करू का, की उद्या करू, की परवा करू, अशा प्रश्नांच्या जंजाळ्यात स्वतःला अडकवून घेण्यापेक्षा ती गोष्ट अनुभवून तुम्ही मोकळे व्हा आणि पुढे जा. मित्रांनो, आयुष्यात स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. निर्णय चुकला तरी काहीच हरकत नाही, कारण जेव्हा काहीच हाती लागत नाही तेव्हा मिळतो तो अनुभव असतो. किंमत ही त्याला म्हणतात. तुमच्या खिशात एक रुपया आहे आणि तुमचं हजाराचं काम होतंय, नाहीतर खिशात हजार रुपये आहेत आणि तुमचं रुपयाचंही काम मार्गी लागत नाही. मित्रांनो, देवाचे वचन केवळ ऐकण्यासाठी आणि पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठीच नाही, तर प्रत्येक कृतीसह ते श्वास घेणे, जगणे आणि अनुसरण करण्यासाठी आहे. मित्रांनो, देवाशिवाय कोणावरही पूर्ण विश्वास ठेवू नका. लोकांवर प्रेम करा, पण तुमचा पूर्ण विश्वास फक्त देवावर ठेवा. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपण देवाला जेवढं बोलतो त्यापेक्षा तो परमेश्वर आपलं जास्त ऐकतो आणि आपण विचारतो त्यापेक्षा जास्त उत्तरे तो आपल्याला देतो. म्हणजेच मित्रांनो, तो परमेश्वर आपल्याला आपल्या कल्पनेपेक्षा जास्त देतो. पण हे केव्हा? तर त्याच्या स्वतःच्या वेळी आणि स्वतःच्याच मार्गाने. मित्रांनो, तुटलेल्या मनाने परमेश्वराचे ऐका. तो फक्त डॉक्टरच नाही तर दुरुस्त करणारे वडील सुद्धा आहेत, जे अश्रू पुसतात. देव हे अस्तित्व आहे. ही संपूर्ण सृष्टी प्रेम नावाच्या एका घटकाने बनलेली आहे आणि तुम्ही आम्ही त्या परमेश्वरापासून वेगळे नाहीत. भगवंताच्या बाहेर या जगामध्ये काहीच नाही. सर्व काही देवाच्या आत स्थापित आहे. मित्रांनो, देव वाऱ्यासारखा आहे. मी त्याला पाहू शकत नाही, परंतु मला माहीत आहे की तो परमेश्वर सगळ्या ठिकाणी आहे. फक्त तुझे कार्य त्या परमेश्वरावर सोपव आणि तोच तुझ्या प्रयत्नांना नक्कीच यश देणार आहे. भक्तांनो, तुमचा जर परमेश्वरावर विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा.
तुम्हाला सर्वात जास्त रडवणारी गोष्ट म्हणजे तुमचा स्वतःचा मोह आहे. सगळ्यात मोठी वेदना ती असते जी आपल्याला जाणवत असते, पण आपण कुणालाही सांगू शकत नाही. मित्रांनो, चुकीची माणसं प्रत्येकाच्याच आयुष्यात येत असतात, पण आपल्याला योग्य धडा मात्र नेहमीच देऊन जात असतात. कोणतंही नातं हे विश्वासाने बनतं, पण खरे तर ते सहिष्णुतेने असते. मित्रांनो, फुले आणि हृदये ही दोन्ही सारखीच असतात. त्रास दिला तर कोमेजून जातात. शब्दांच्या ताकदीला कधीच कमी लेखू नका. एक लहान होय आणि एक लहान नाही यामध्ये संपूर्ण आयुष्य बदलण्याची शक्ती असते. मित्रांनो, लोकांनी मला माझ्या प्रियजनांवर संशय घ्यायला शिकवलं, नाहीतर मी इतर लोकांवरही विश्वास ठेवू नसायचे. त्यांना नक्कीच मुक्त केलं पाहिजे. जी व्यक्ती फक्त तुमच्याशी स्वतःच्या स्वार्थासाठी जोडलेली असते. मित्रांनो, हे कलियुग आहे. इथे एका घराची लढाई म्हणजे चार घरांची मज्जा असते. आयुष्य जगण्याची खरी मज्जा तर तेव्हाच येते जेव्हा पूर्ण दुनिया तुमच्या विरोधात उभी असते, पण तुमचा फक्त आणि फक्त तुमच्यावरच विश्वास असतो. मित्रांनो, आपण हुशार लोकांचा सहवास ठेवला पाहिजे, जे आपल्याला समृद्ध करतात, आपल्याला उंचावतात, आपल्याला प्रोत्साहन देतात, यश आणि आनंद आपल्यासोबत शेअर करतात. मग आपण आपला सर्वोत्तम काळ उदयास येताना पाहू शकतो. मित्रांनो, आपण आपल्या चारित्र्याचा एक चांगला आदर्श समाजापुढे ठेवला पाहिजे, जेणेकरून लोक त्याचे अनुसरण करू लागतील. आयुष्यात शिकणे कधीही थांबू नका. आपण लहान मुलांसारखं नेहमीच विचार करत राहिलं पाहिजे. आपण पुन्हा पुन्हा लहान मूल झालं पाहिजे आणि भविष्याबद्दल स्पष्टपणे विचार करायला सुरुवात केली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात अशाच पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. समर्थ नेहमीच आपल्या सोबत आहेत, त्यामुळे मित्रांनो कसलीही चिंता काळजी करू नका, कारण समर्थांचं एक वचन आहे, हेही दिवस निघून जातील. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.